कुस्ती आखाड्यावरती लागते. समृद्धी पाटील हात वरती करा. समृद्धी पाटील या चाफळगावचं, याच पाटण तालुक्याचं भूषण, या चाफळचं नाव संपूर्ण महाराष्ट्राभर केलं. कुस्ती क्षेत्रामध्ये या चाफळचं नाव अग्रगण्य केलं ते समृद्धी पाटील, संजय पाटील यांची कन्या. हे खरी आपली समृद्धी आहे, हे खरं आपलं वैभव आहे. आणि सिद्धी गिसरे हात वरती कर सिद्धी, अशी कुस्ती लागते. आणि या
ते शेजार उभा राहा.
जिच्या हातात पाळण्याची जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. रणरागिणींची कुस्ती आखाड्यावरती चालू झाली. महिला सुद्धा आखाडा गाजवायला लागल्या. आपली पोरं जरा कुठं आहेत हुडकून बघा, कुणाच्या संगतीत आहेत. संगतीचा परिणाम सांगतोय, काळाची गरज आहे. अहो शेंगदाण्याने गुळ एकत्र केला तर तो प्रसाद होतो. तो शेंगदाणा दारूच्या बाटलीजवळ ठेवला तर तो त्याला चकना म्हणते. तर थेंब देवाजवळ ठेवला तर त्याचं अमृत होतंय. मिरच्याच्या बाजारात गेला तर ठसकाच लागणार, अत्तराच्या बाजारामध्ये गेला तर सुगंध सुटणार. आपली पोरं कोणाच्या संगतीत आहे जरा हुडकून बघा. या बाजूला आक्रमक होते समृद्धी आणि बॅक चालतो, बॅक चालतो वरती समृद्धी पाटील वाघीण विजयी झाली. सिद्धीला सुद्धा 251 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. परशुराम रामचंद्र धमाळ यांच्याकडून समृद्धीला 500 रुपयाचं बक्षीस आहे. किरण पवार आणि धैर्यशील लोंढे पुणे चला.
इकडे बघा अशोक.
द्या ना तिकडे ते समृद्धीला द्या ना बक्षीस. MP Patil यांच्याकडून समृद्धीला 200 रुपयाचं बक्षीस आहे. शिवाजी जाधव यांच्याकडून 100 रुपये. गणपती हिमणे यांच्याकडून समृद्धीला.